नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर तिसऱ्या हप्त्याची सर्वच महिलांना प्रतीक्षा लागली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार, मित्रांनो या संबंधित आणि काही महत्त्वाच्या अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. महाराष्ट्र सरकारची प्रमुख योजना माझी लाडकी बहीण या लाभार्थ्यांसाठी अशी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता आता कोणत्या दिवशी जमा होणार याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना याची नेमकी पार्श्वभूमी काय आहे हे आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर आतापर्यंत योजनेच्या अंमलबजावणीत महत्त्वपूर्ण प्रगती झाली असून पहिला आणि दुसरा हप्ता हा 14 ऑगस्ट 2024 रोजी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. तर व्यापक प्रतिसाद मिळत 1 कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. तर मग आता तिसऱ्या हप्त्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वितरणाची सुद्धा घोषणा केली आहे. तर तिसऱ्या हप्त्याची महत्त्वाची माहिती म्हणजे तिसऱ्या हप्त्याबद्दल वितरणाची तारीख 19 सप्टेंबर 2024 सायंकाळी 4 वाजता करण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठरवलं आहे. तर या ठिकाणी ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. तर रक्कम ही तिसऱ्या हप्त्याची नेमकी रक्कम अद्याप जाहीर केलेली नसली तरी बऱ्याच महिलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की आता 4500 रुपये आपल्या खात्यावर जमा होणार की 1500 रुपये जमा होणार. तर या ठिकाणी लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. ज्या महिलांच्या खात्याला अद्यापही आधार लिंक नसेल तर त्यांनी आपल्या खात्याला आधार लिंक करणं गरजेचं आहे. त्याच महिलांच्या खात्यावर आता ही रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर direct benefit transfer DBT enable करणं आवश्यक आहे. अर्जाची स्थिती, आपला अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आणि आपल्या खात्याला KYC जर अद्याप केली नसेल तर KYC करून घ्या, म्हणजेच 19 तारखेला आपल्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महत्त्वाचे अपडेटसुद्धा दिले आहेत. जे नवीन अर्जदार असेल, ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात अर्ज केला असेल अशा एकत्रित महिलांना 4500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. पहिला आणि दुसरा हप्ता न मिळालेल्या महिलांना आधार लिंकिंग आणि DBT enable करणं आवश्यक आहे. यानंतर त्यांना तिन्ही हप्त्याचे पैसे एकत्रित पडणार आहेत. तर यात काही महत्त्वाचे अपडेटसुद्धा आहे की माझी बहीण लाडकी योजना महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यासाठी महत्त्वपूर्ण असे हे पाऊल उचलले आहेत. तर त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आर्थिक सबलीकरण होणं गरजेचं आहे. थेट आर्थिक मदत महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यास मदत करते. त्याचबरोबर सामाजिक सुरक्षा, गरजू महिलांना आर्थिक सुरक्षासुद्धा प्रदान करते आणि लिंग समानता, महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करून लिंग समानता वाढवण्यास सुद्धा मदत होणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गरिबी निर्मूलन.
गरीब महिलांना, गरीब कुटुंबांना आर्थिक मदत मिळून गरिबी कमी होण्यास याची मदत होते. त्याचबरोबर शिक्षण आणि आरोग्य या निधीचा वापर महिलांना शिक्षण आणि आरोग्यासाठी सुद्धा केला जाऊ शकतो. तर मग आता मित्रांनो, आता ज्या महिलांना पहिला आणि दुसरा हप्ता मिळाला नसेल त्यांनी काय करायचं आहे? ज्या महिलांच्या खात्याला आधार लिंक नसेल किंवा त्यांना हा ते दुसरा आणि तिसरा हप्ता का मिळाला नाही हे सर्वात अगोदर त्यांनी चौकशीसुद्धा करायची आहे. आणि आता लवकरच 19 तारखेला ज्या महिलांना 45 रुपये मिळाले नाहीत त्या महिलांना आता 45 रुपयाचा हप्ता डायरेक्ट 19 सप्टेंबर 2024 सायंकाळी 4 वाजता आता जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट माहिती असून ज्याही महिलांना 3000 रुपये मिळाले आहेत त्यांना 19 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत 45 रुपये हा हप्ता सुद्धा जमा होऊ शकतो. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाचा हा आढावा मुद्दा मांडला आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांना अद्यापही ही रक्कम मिळाली नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करून कळवायचं आहे. आणि ज्या महिलांना 2000 रुपये मिळाले असतील किंवा 3000 मिळाले असतील तर त्यांना आता फक्त 1500 रुपये मिळणार आहेत. याबद्दल मित्रांनो काही संभ्रम नाही.